नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आपण स्वामी सेवा करतो, स्वामी सेवा करतो, मग आपण नॉनव्हेज बंद करायचं का? आपण मांसाहार करायचा का? किंवा आपण मांसाहार करतो म्हणून स्वामी सेवा करायचीच नाही का? खूप लोकांचा प्रश्न आहे की आपण मग नॉनव्हेज खातो, मग आपण सेवा करावी का? आणि जर सेवा करतो तर मग हे खावं का? बघा, आपण जर आता सांगितलं की तुम्ही खाऊच नका, हो नॉनव्हेज पूर्ण वर्ज्यच करायचं आहे, पण सुरुवातीला लगेचच हे शक्य नाही की तुम्ही खाऊ नका, हे खाऊ नका, ते खाऊ नका, तुम्ही ही सेवा करा, तुम्ही 3 अध्याय वाचा, तुम्ही 11 माळी करा. आपण जर एवढी बंधनं जर एखाद्या नवीन सेवेकऱ्यावर किंवा एखाद्या ताईंवर असं आपण आणलं की तुम्ही हे करा ते करा, तर लोक स्वामी सेवा करतच नाही. का तर बाबा त्यांना अशी भीती वाटते की स्वामी सेवा करणं म्हणजे खूप कडक आहे, त्यांना नॉनव्हेज पूर्ण बंद करावं लागतं, हे असं ते तसं. तसं नका करू. तुमची इच्छा, सुरुवातीला तुम्ही सेवेला सुरुवात करा, त्यानंतर बघा हळूहळू तुमच्या घरात मांसाहार तुम्ही जे बनवता त्याचं प्रमाण कमी कमी होत जाणार. आपल्यालाच आतून असं वाटतं की बाबा आपण स्वामी सेवा करतो आणि आपण नॉनव्हेज खातो, हे कितपत योग्य आहे. त्याच्यामुळं तुम्ही काय करा, सेवे करायला तुम्ही सुरुवात करा, सेवेत या, सेवेकरी घडवा. बघा तुमच्यात हळूहळू बदल होत जातील. तुम्ही दररोजचे 3 अध्याय वाचायला सुरुवात केली, 11 माळी जप करा. जर तुम्हाला 11 माळी जप करायला तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर तुम्ही सुरुवातीला 1 माळ करा, 2 माळ करा, नंतर त्याचं स्पीड पण वाढत जातं. आणि सुरुवातीला कसं आपण 1 माळीपासून जर सुरुवात केली तर आपलं लक्ष पण लक्ष केंद्रित राहतं. नाही तर कुणीतरी सांगितले 11 माळी करा, ते नुसती मनी ओढत राहायचं, त्याचा काहीच उपयोग होत नाही. त्याच्यामुळं काय करा, तुम्ही सुरुवातीला 1 माळ करा, तुम्हाला जसा जसा वेळ मिळेल तसं तसं तुम्ही वाढवत जा आणि 3 अध्याय वाचा. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल, मी तर सुरुवातीला लगेच म्हणू शकत नाही असं की तुम्ही पूर्णच बंद करा. आपण असं सांगितलं पूर्ण बंद करा तर लोक सेवा करायची बंद करतील, पण खाणं बंद करणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही काय करा, तुम्ही ठीक आहे, तुम्ही स्वामी सेवा करायला सुरुवात करा, पण हां, तुम्ही ज्या दिवशी नॉनव्हेज खाताल त्या दिवशी तुम्ही सेवा करायची नाही. तुम्ही दुसऱ्या दिवशी केस स्वच्छ धुवूनच तुम्ही स्वामी सेवा परत करू शकता. पण ज्या दिवशी तुमच्या घरात नॉनव्हेज बनवलं जाईल त्या दिवशी तुम्ही सेवा करायची नाही, त्या दिवशी सेवा तुम्ही बंद करायची. बघा हळूहळू तुमच्यात खूप छान बदल होत जातील. आणि करण्याचं प्रमाण म्हणजे आपल्या किचनमध्ये आपण जे नॉनव्हेज बनवतो त्याचंसुद्धा बनवण्याचं प्रमाण खूप खूप कमी होत जाईल. बघा, असं म्हणतात आचार विचार व्यवस्थित असले की सगळं कसं व्यवस्थितच होतं.
आपण एकदा स्वामी सेवेत आलो की बघा, स्वामी महाराजांची इच्छा म्हणजे आपण सेवेत यावं का नाही यावं आणि आपल्याकडून ते सगळं काही करून घेतात. त्याच्यामुळं तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर त्याचंसुद्धा प्रमाण तुमचं हळूहळू कमी होईल. पण तुम्ही मनात असा विचार आणू नका की आम्ही नॉनव्हेज खातो मग स्वामी सेवा करायची नाही. आता बघा, काही काही लोक खूप भीती घालतात मनात, तुम्ही खाता मग तुम्ही मूर्ती कशाला घरात आणली, तुम्ही फोटो कशाला आणला घरात. हो, म्हणजे त्यांची खाण्याची इच्छा असेल, मग नंतर हळूहळू सेवा केल्यानंतर त्यांचं प्रमाण कमी होत जातं. पण आधी जर आपण सांगितलं तुम्ही हे करू नका ते करू नका, अशी जर इतकी बंधनं घातली तर अशी सुद्धा काही लोकं आहेत की त्यांनी स्वामी सेवा करत नाही ती, म्हणजे त्यांना अशी भीती वाटते की बाबा स्वामी महाराज खूप कडक आहेत, मग आम्ही हे खाल्लं तर आम्ही हे होईल तसं होईल. पण तसं काहीही होत नाही. बघा, कोणताच देव कोणत्याच भक्तासाठी असं कधी वाईट चितत नाही. आपलं कर्मच आपलं वाईट करत असतं. त्याच्यामुळे तुम्ही कर्म व्यवस्थित केलं तर तुमचं कोणीच काही बिघडू शकत नाही, सगळं तुमच्या मनासारखं होईल. आणि असं नाही की आम्ही खातो म्हणजे आम्ही करायचंच नाही का, नाही. हे बघा, खाणारी व्यक्तीसुद्धा आहे का नाही, त्याची भक्ती जर आतून चांगली असेल, त्याचा हेतू आतून चांगला असेल, दुसऱ्याविषयी त्याचे विचार चांगले असतील तर त्याला फळसुद्धा नेहमी चांगलंच मिळणार. आणि एखादी व्यक्ती 24 तास माळ हातात घेऊन जर ती कोणत्याही देवाची भक्ती करत असेल, उदाहरणार्थ बघा स्वामींची सेवा करत असेल तर ती जपमाळ हातात धरून ओढत असेल श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, आणि मनात कपट, दुसऱ्याविषयी सतत वाईट विचार करणं किंवा एखाद्याचं भलं झालेलं न त्याला बघवणं, अशा वाईट वृत्तीचा माणूस असेल तर त्याला देव कसा पावेल. भलं तुम्ही नॉनव्हेज जरी खात नसाल, तुम्ही 24 तास स्वामी महाराजांचं नाव तुमच्या मुखात असेल, पण तुमचे विचार वाईट असतील तर ते महाराज तुम्हाला कसे प्रसन्न होतील? नाहीत होणार. त्याच्यामुळं तुम्ही नॉनव्हेज जरी खात असाल, तुमचा हेतू जर चांगला असेल, तुमची वागणूक चांगली असेल, तुम्हाला इतरांचं भलं झालेलं तुम्हाला बघायला आवडत असेल तर महाराज नक्की तुमच्यावर कृपा करतील. आणि बघा, एक दिवस असा येईल की तुम्ही स्वतः मांसाहार करणे बंद करताल. त्याच्यामुळे तुम्ही सुरुवातीपासून मनात असा विचार आणू नका की आम्ही खातो मग आम्ही स्वामी सेवा करायची नाही, बंधने आहेत बरीच. आणि बरीच अशी लोकं आहेत की ती भीती पण घालतात की तुम्ही खाता, तुम्ही हे करू नका, तुम्ही ते करू नका. त्याच्यामुळं तसं काहीही मनात आणू नका. तुम्ही खाताय ना बघा, हे शक्यतो खाऊच नाही, मांसाहार करूच नाही. पण जर तुम्हाला पहिल्यापासून सवय असेल, तुमच्या घरात तुम्ही बनवत असाल तर ते हळूहळू प्रमाण तुमचं कमी होईल. बऱ्याच लोकांचा अनुभव आहेत की ती स्वामी सेवेत आल्यापासून मांसाहार त्यांचा पूर्ण बंद झालेला आहे, काहींचं प्रमाण कमी होत गेलेलं आहे, काही लोकांची दारू पूर्ण सुटलेली आहे, तर काहींचं प्रमाण कमी होत गेलेलं आहे. बघा, आपण महाराजांच्या सानिध्यात राहिलो तर आपल्यासाठी काय चांगलं आणि काय वाईट सगळं महाराज बघून घेतात आणि आपणही सगळं त्यांच्यावर सोडायचं असतं. आपण भलता विचार न करता फक्त आपलं नेहमीचं काम करणे, दररोजची दिनचर्या काय आहे ती करत राहायची आणि फक्त प्रत्येक कामात आपण महाराजांचं नामस्मरण करत राहायचं. नामस्मरण करत राहायचं म्हणजे आपल्या हातातलं काम सोडून फक्त महाराजांचं नावच घेत राहायचं का?
तर नाही, हे महाराजांना सुद्धा आवडणार नाही. आपली नेहमीची काही कामं आहेत ती करत तुम्ही अख्ख्या दिवसातून एकदा जरी फक्त श्री स्वामी समर्थ म्हणला ना, तरी आतून बोललेला आवाज आहे ना, ती थेट त्यांच्यापर्यंत तिथं जाऊन पोचणार आणि तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळणार. फक्त तुमचा हेतू चांगला पाहिजे, तुमचं काम प्रामाणिकपणे केलेलं पाहिजे. बघा, त्याचा आपला सगळा भार आहे, सगळं स्वतः स्वामी महाराज त्यांच्यावर घेतात. आपण सेवेत आल्यानंतरनं आपल्या जे संकट येणार असतं, जे काही संकटे असतात ते येणे बंद होत्यात का? तर नाही. येणारं संकट ते तर देवांना सुद्धा चुकलेलं नाही, आपण तर कोण माणूसच. पण एवढंच की आपल्या हातावलं आपल्या बोटावर येतं, बोटावलं नकावर येतं, म्हणजे ती आपली संकटाची जी तीव्रता आहे ना ती खूप कमी होत जाते आणि जी काही तीव्रता आहे ती सहन करण्याची ताकद आपल्याला स्वतः स्वामी महाराज आपल्यात देत असतात. बघा, तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा, खूप लोकांचा अनुभव आहे की आपण सेवेत आल्यानंतरनं आपल्या संकटांची तीव्रता कमी होत जाते आणि महाराज आपल्याला इतकी शक्ती देतात लढण्यासाठी की ते संकट कधी कसं कुठं जातं ते आपल्यालासुद्धा समजत नाही. येणारी संकटं तर येतच राहतात. म्हणून सेवेत राहा, सेवेकरी घडवा आणि शुद्ध शाकाहारी सर्वांनी बना. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.